Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Ishwarpur. वाळवा, आष्टा आणि ईश्वरपूर भागातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Ishwarpur या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात ईश्वरपूरात जोरदार आंदोलन करण्यात आलंय. शहर बंद ठेवून नागरिकांनी आमदार पडळकर यांचा तीव्र निषेध केलाय. या आंदोलनादरम्यान वातावरण तणावपूर्ण झाल्याने पोलीस आणि नागरिकांमध्ये झटापटी झाली आहे. यावेळी प्रतिबंधात्मक कारवाई म्हणून असंख्य कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय, तर दुसरीकडे आक्रमक झालेल्या कार्यकर्त्यांनी गोपीचंद पडळकर यांचा कडाडून विरोध केलाय.
ED EVM MMS गद्दार, ED EVM MMS गद्दार, भोंकने वाली फौज तो तेरी सारी है, पर कभी न जंजीरों में जकड़ा जयंत पाटिल साहेब हमारा. अभी सब पे भारी है, अभी सब पे भारी है. तभी तो जयंत पाटिल साहेब बोलते हैं, तभी तो जयंत पाटिल साहेब बोलते हैं, टप्पे में आओ अभी आपका कार्यक्रम बाकी है, टप्पे में आओ अभी आपका कार्यक्रम बाकी है.
अक्षर वक्तव्य गोपीचंद पडळकर यांनी केलेलं आहे ते अतिशय चुकीचे, अतिशय नालायक माणूस आहे तो. त्यांच्या हातून बऱ्याच गोष्टी चुकीच्या झालेल्या आहेत, बऱ्याच गोष्टी त्यांना चुकीच्याच केलेल्या आहेत. आमच्या समाजाचा असून सकट तो ना आमच्या समाजाला मान खाली घालायला लावलेले आहे. आता गोपीचंद पडळकर यांना मुख्यमंत्र्यांनी व्यसन घालावी, जसं शेतकरी आपल्या जनावराला व्यसन घालतो तसं त्या गोपीचंद पडळकरला व्यसन घातली पाहिजे आणि व्यसनीला मुख्यमंत्र्यांनी जोरात हिसका मारला पाहिजे, तिची नाकपुडी फुटली पाहिजे, त्याशिवाय त्याला कळणार नाही.
पडळकर यांच्या अश्लाघ्य वक्तव्य प्रकरणी मी माझ्या समस्त राष्ट्रवादी डॉक्टर सेल श्री शरदचंद्र पवार गटातर्फे त्याचा निषेध करतो. अतिशय खालच्या पातळीवरचं बोलून आणि त्याला समर्थन देऊन हे महाराष्ट्रातील भाजप काय साध्य करत आहे याचा एकदा मुख्यमंत्री फडणवीस यांनी खुलासा करावा. हे वाचाळवीर नुसते हे एकटेच नाहीत, त्याच्याबरोबर ती नितेश राणे, चित्रा वाघ तसेच अन्य कंपू देखील या सोबतीला सतत महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र विचलित करण्याचं काम करत आहे. तरी या सर्व गोष्टींना मुख्यमंत्री आपलं पाठबळ आहे का याचं कुठेतरी इथं विचार करण्याची वेळ येत आहे.
सांगली जिल्ह्यामध्ये तीव्र आंदोलन होत आहे. पडळकर पडळकर म्हणजे हा पडळकर आहे का, हा आमदार आहे का? मुख्यमंत्र्याचा एक एक पाळलेला माणूस म्हणजे हा पडळकर. हा पडळकरांनी अशा शब्दात आमच्या जयंत पाटील साहेब व त्यांच्या कैलासवासी राजाराम बापू पाटील यांच्या मार्फत असे शब्द बोलले आहेत, ते आम्ही आता बोलू शकत नाही. का तर ह्या पडळकरांनी जाहीर माफी मागावी आणि मुख्यमंत्र्यांना मी एकच सांगू शकतो की ह्यांचा राजीनामा घ्यावा. असे आमदार झाल्यावर महाराष्ट्र कसं चालायचा? आज मुख्यमंत्री साहेब म्हणतात की मराठी बोलभाषा आपली चांगली आहे, पण मराठी बोलभाषा अशी चांगली आहे का? आमदारांनी अशा भाषेत बोलायचं का? काय बी बोलायचं, विकास करायचा नाही, विकासाच्या कामाला बोलायचं नाही. विकास हे आमचे जयंत पाटील साहेबांनी 45 वर्ष केलेला आहे. या वाळवा तालुक्यात येऊन बघा, आमच्या कैलासवासी राजाराम बापू पाटील यांनी जत तालुक्यामध्ये पाणी नव्हतं त्या जत तालुक्यात पाणी आणलं. साहेबांनी जलसंपदा मंत्री असताना पाणी आणलं. आणि तुम्ही आज त्या विकास करणाऱ्या नेत्यावर तुम्ही एवढं घाण शब्द बोलताय, तुझी लायकी आहे का पडळकर? पडळकरांनी एकच मी सांगू शकतो की तू राजीनामा दे आणि घरात बस आणि वाळव्या तालुक्याचा विकास बघायला इस्लामपुरात ये, मग तू सांग जयंत पाटील साहेबांच्या बद्दल कसं बोलायचं, काय बोलायचं. एवढं मी जाहीर निषेध करतो.
Geo Marathi, ते धडक ते धडक.